युनायटेड फोरम आणि क्रांतिकारी शेतकरी संघटनेनं शासनाच्या निर्णयाचा निषेध करत अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन केलं. त्यांनी कार्यालय परिसरात चिल्लर पैसे आणि छोट्या नोटा फेकत आपला रोष व्यक्त केला. अमरावती जिल्ह्यातील आठ तालुके शासनाच्या मदतीपासून वगळण्यात आल्यानं या भागातील शेतकरी आक्रमक झाले आहे. अमरावती जिल्ह्यातील सर्व चौदा तालुके अतिवृष्टीग्रस्त घोषित करून सरसकट मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तर दिवाळीपूर्वी सरकारनं शेतकऱ्यांना मदत करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा क्रांतिकारी शेतकरी संघटनेतर्फे देण्यात आला आहे. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात चिल्लर पैशांनी नोटा फेकून राज्य सरकारचा निषेध करण्यात आला.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. अमरावती जिल्हा दुष्काळ झालाच पाहिजे. कोणत्याच विषयावर लक्ष दिले नाही, पंचनामे झाले नाही, त्यांचे कर्मचारी तिथं हजर नाही होते, म्हणून हे आमचे शेतकरी मायबापांचे जिल्हे पूर्णपणे वगळून टाकण्यात आलेले आहे आणि फक्त अमरावती जिल्ह्याचे सहा जिल्हे यांनी दाखवले आहे. ह्या तटपुजी देऊन या सरकारला असं वाटत असेल की शेतकरी खुश होणार नाही, शेतकरी तुम्हाला रस्त्यावर येऊन दणके दिल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा या आमदारांनी, या maharashtra सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी.